खरं आता पंचवीस हत्या झाल्या आमदार संजय सावकारेने नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला पाहिजे होता की भुसावळ शहरामध्ये आमदार संजयजी सावकारे यांचे मोठे बंधू प्रमोदजी सावकारे यांना धमकी आली आमदार साहेबांसारख्या भावाला या ठिकाणी धमकी येते जर मी आमदार झालो या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये पंचवीस हत्या झाल्यात पंचवीस हत्या आणि पंधरा वर्ष यांनी काहीच काम केलेलं नाही आहे पंचवीस हत्या झाल्यानंतर नैतिकदृष्ट्या भुसावळ शहराची ही संपूर्ण परिस्थिती पाहता गुन्हेगारी निर्मूलन आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे निर्भय मुक्त शहर निर्भय शहर दहशतमुक्त शहर हे शहर झालं पाहिजे म्हणून पाच वर्ष मी आमदार जर झालो फक्त पाच वर्ष तर आय पी एस ऑफिसर आणेल पाच वर्ष भुसावळ शहरामध्ये जे पंधरा वर्षामध्ये आमदार करू शकले नाही जे पाच वर्षात आमदार श शहरामध्ये करू शकले नाहीत ते मी चमत्कार करून दाखवेल क्रांती करून दाखवेल जर मी कामानी केले जनतेची मी प्रचंड जनआंदोलन जनतेच्या प्रश्नांवरती आम्ही दोघी नवरा बायकोंनी केलेलं आहे आमच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत आमच्या दहा संघटनांनी केलेलं आहे जर मी जनतेचे कामं करण्यास अपयशी ठरलो तर मी या ठिकाणी जे तुम्ही मला भर रस्त्यावरती बूट मारा तडका फडकी राजीनामा देईल खरं आता पंचवीस हत्या झाल्या आमदार संजय सावकारांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला पाहिजे होता परंतु ते या ठिकाणी राजीनामा देत नाही आहे त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे एस सी एस टी ओ बी सी तर माझ्या पाठीशी आहेत परंतु मुस्लिम मराठा आणि दलित यांची देखील युती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेली आहे मराठा पन्नास हजार आहेत पंचेचाळीस हजारच्या वरती या ठिकाणी दलित आहेत बौद्ध त्यानंतर या ठिकाणी जे आहेत पुन्हा संपूर्ण जो मराठा मुस्लिम आणि दलित मराठा समाजा पन्नास हजार आहे त्याच्यामुळे परत हे जे संपूर्ण जे संख्या आहे आणि ओट ऑफ समचा मोठा एक फॉर्म्युला आहे त्या बळावरती मी आमदार होतो आहे कारण आमदारांनी या ठिकाणी मराठा समाजाचा आमदाराचा मराठा समाजाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार म्हणून श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केलेला नाही आहे त्याच्यामुळे मराठा समाज देखील आमदार संजय सावकारे यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकून मराठा समाज सर्व शक्तीनिशी माझ्या पाठीशी उभा राहणार आहे